नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. खरंच कुत्र्यांना आत्मा दिसतो का? यामागचं विज्ञान आणि आध्यात्मिक काय सांगत आहे? गावामध्ये काही कुत्रे अचानक भुकायला लागले किंवा रडायला लागले तर दुसऱ्या दिवशी लोकांमध्ये चर्चा होते, खरंच कुत्र्यांना भूत, प्रेत, आत्मा हे सगळं दिसतं का? यामागचं धार्मिक, आध्यात्मिक आणि विज्ञान काय सांगत आहे? धार्मिक विश्वासानुसार, हिंदू धर्मानुसार कुत्र्यांना माणसापेक्षा अनेक संवेदनशक्ती मोठ्या प्रमाणात असते असे मानले जाते. त्यांचे डोळे, कान इतके तीक्ष्ण असतात की जे माणसाला काही दिसत नाही ते ते पाहू शकतात आणि ऐकूसुद्धा शकतात. अनेक धर्म अनेक धार्मिक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. कुत्र्यांना आत्मा दिसतो आणि अलौकिक शक्तीसुद्धा ते पाहू शकतात. विशेषतः यमराजाचा उल्लेख तिथे केला जातो. मृत्यूनंतर जो आपल्याला घेऊन जात असतो असे म्हटले जाते की जेव्हा कुत्रे रात्री विचित्र गतीने भुंकत असतील किंवा रडत असतील तेव्हा तेव्हा त्यांना यमदूत किंवा आत्म्याची जाणीव होत असते. ही समजूत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. कुत्रा यांचं भुंकणे किंवा रडणे असे संदेश देत असते. आता जाणून घेऊया विज्ञानाचा दृष्टिकोन. संवेदनशीलता इंद्रियाचं रहस्य. धार्मिक विशेषता तसेच विज्ञानाबद्दल सुद्धा विचार करणं महत्त्वाचं ठरतं. कुत्र्यांची संवेदनशीलता ही त्यांच्या इंद्रियांची परिणाम आहे. कुत्र्यांना माणसापेक्षा जास्त ऐकायला सुद्धा येते. विशेषतः अल्ट्रासॉनिक ध्वनी जी माणसाला ऐकू येत नाही. त्याचबरोबर कुत्र्यांना नजरसुद्धा तीक्ष्ण असते, ज्यांना अंधारामध्ये काहीसुद्धा लवकर दिसतं. त्याचबरोबर त्यांना एखाद्या गोष्टींचा गंधसुद्धा लवकर येते आणि ओळखतासुद्धा येते. शास्त्रीयांच्या मान्यतेनुसार कुत्र्या कुत्रे जे असतात त्यांना भूकंप येण्याआधीचे जे सूक्ष्म कंपन असते किंवा मग वातावरणात जो बदल होत असतो जाणवू शकतो. त्याचप्रमाणे कुत्रे जेव्हा रात्री रडतात, होऊ शकते की त्यांना अनोळखी व्यक्ती दिसत असेल किंवा मग पर्यावरणामधला बदल असेल किंवा मग एखादी सूक्ष्म शक्ती दिसत असेल. त्याचबरोबर काही वेळेस दुखापत झाली असेल किंवा मग शारीरिक एखादा त्राससुद्धा असू शकते. या सगळ्यामुळे सुद्धा कुत्रे रात्री रडत असतात. आता प्राचीन काळामधल्या लोकांच्या कथा आणि काही समजूत असं सांगतात की यमराजासोबत दोन कुत्री असतात असे मानले जाते, जे आत्म्यांना मार्गदर्शन करतात अशी समजूत आहे. त्याचबरोबर रात्री कुत्रे भुंकत असतील किंवा रडत असतील तर एखाद्या जवळच्या व्यक्तीचा जाण्याचा संकेतसुद्धा असू शकते. त्यामुळे लोकांमध्ये चिंतासुद्धा असते, तर कधी कधी भीतीचे वातावरणसुद्धा तयार होते. रात्रीच्या शांततेत कुत्रे भुंकणे किंवा मग रडणे त्यामुळे मनामध्ये संशय निर्माण करत असते. परंतु कधी कधी कुत्र्यांचं नेहमी वातावरणामुळे बदल किंवा मग त्यांचे शारीरिक दुखापतीमुळे सुद्धा ते रडू शकतात किंवा मग त्यांचे जे मित्र असतात त्यांच्याशी संवाद करताना सुद्धा ते मोठ्या मोठ्याने भुंकत असतात.
आता खरंच कुत्र्यांना भूत, आत्मा हे दिसतं का? हा प्रश्न आजसुद्धा रहस्यच ठरलेला आहे. धार्मिक विश्वास आणि प्राचीन समजुतीचा पाठिंबा देत असताना खरं तर काय आहे हे आपण निश्चित सांगू शकत नाही. तुम्हाला याबद्दल काहीसुद्धा अनुभव आले असतील तर नक्कीच कमेंट करून मला नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.